फोन लावून विचार बरं
किती नंबर
मयूर लिमगिरे मयूर लिमगिरे
मयूर लिमगिरे
राईटवाला
एक मिनिट ए खालून चला आता जे ज्याला यायचं त्यांनी या लागली तर लागली नाही तर राहिली आता सत्यम जाधव गौरव रोखले आहे ना सत्यम हा चला या फटके साथ चला अतुल पोटे हा पाहुणे आम्हाला त्रास देऊ नका भाऊ काय झालंय काय अडचण आहे तुम्हाला ती झाली नाही कुस्ती ती लावायची का ती झाली नाही का?
चला गणेशजी जाधव कोच यांच्या हाताला एक सुंदर कुस्ती लागते.
ती कुस्ती झाली का मग कशाला वाईट देत
कोण पैलवान विजय झालाय तो?
निखिल जाधव.
निखिल जाधव पैलवान विजय.
मनोज कदम यांचे दोनशे रुपये निखिल जाधव
मनोज कदम यांचे दोनशे रुपये इनाम आलेला आहे. निखिलजी जाधव पैलवान घेऊन जायचं आहे.
सुरज जाधव अभिजित वाघुले दीपक पवार ए थांब ना पाच मिनिटात येऊ राहिले ते पोरं जरा पावसामुळे दपकले थांब जरा.